नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या चोवीस मार्चला म्हणजेच रविवारी या दिवशी आले आहेत होळी. होळी येण्या अगोदरच आपल्याला घरातून ही एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकताच आपल्या घरातली इडापिडा, वाईट शक्ती, नकारात्मकता ही घराबाहेर फेकली जाईल आणि सोबतच सात पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. तर अशी कोणती वस्तू ही तुम्हाला घराबाहेर फेकायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपण साजऱ्या करत असणाऱ्या सणांचा धार्मिक महत्त्व आणि शास्त्रीय महत्त्व देखील तेवढेच आहे. होळी होळी दहन मनुष्याला आपल्या मनातील वाईट विचारांचा होळीप्रमाणे आगीत जाळून राख करावी या गोष्टीचे प्रतीक आहे. म्हणजे वाईटावर चांगल्याची मात, त्यामुळे आपले मन निर्मळ व्हावे अशी अपेक्षा असते. होळीच्या दुसऱ्या दिवशी आपण धुलिवंदन म्हणजे रंगपंचमी ही साजरी करत असतो. एकमेकांना गुलाल लावणे आणि रंगाची उधळण करणे, सर्वांनी एकत्र येऊन बंधुभाव व एकतेचे प्रतीक असते. या दिवशी लोक आपापसातील भेदभाव, भांडणे, गरिबी, श्रीमंती विसरून एकत्र येतात आणि होळी हा सण अगदी आनंदाने आणि उत्साहाने साजरे करत असतात. आणि म्हणूनच आपल्याला होळी येण्या अगोदरच आपल्या घरातून ही एक वस्तू बाहेर काढायची आहे. ही वस्तू बाहेर काढल्यानंतरच आपल्या घरातील वाईट शक्ती, वाईट नकारात्मकता, घरातील इडापिडा ही आपल्या घराबाहेर जाईल आणि आपलं मन, आपलं घर जे आहे ते संपूर्णपणे निर्मळ होईल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कोणती वस्तू ही घराच्या बाहेर काढायची आहे हे सुद्धा सांगणार आहे आणि त्याचबरोबर होळीच्या दिवशी करण्यासाठी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपायसुद्धा सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही होळीच्या दिवशी जर केला तर साक्षात तुम्ही चमत्कार बघू शकतात. तुमच्या घराची, तुमच्या घरातल्या व्यक्तींची, मुलांची अगदी भरभरून प्रगती होईल. त्याचबरोबर आपल्या घरातील दारिद्र्य आणि गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होईल. घरात भांडणं, मतभेद, कलह यासारख्या गोष्टी असतील तर त्यासुद्धा दूर होतील. तर पहा, सर्वात अगोदर तुम्हाला होळी येण्या अगोदर म्हणजे होळीच्या आधीच तुम्हाला काही वस्तू आहेत तर ह्या तुम्हाला घराच्या बाहेर काढायच्या आहेत. त्या म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या घरामध्ये तुटले फुटलेले काही भांडे असेल, काचेच्या काही वस्तू असेल, प्लास्टिकच्या काही डबे असेल, ज्यांची झाकणं तुटलेली आहेत किंवा डबे हे तुटलेले आहेत तरीसुद्धा आपण वापरत असेल तर त्यात तुम्हाला सर्व बाहेर काढायचे आहेत, ते वापरायचे नाहीत.
ह्या ज्या वस्तू असतात ह्या वस्तू आपल्या घरामध्ये जास्त प्रमाणात नकारात्मकता जी आहेत तर ती तयार करत असतात आणि या नकारात्मकतेमध्ये वाढ झाली तर आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येत असतात, जसे की आजारपण, भांडणे, कलह, मतभेद, पैसा न टिकणं, लक्ष्मी स्थिर न राहणं किंवा आपल्या घराची प्रगती न होणं, सतत आपल्या घरावर किंवा आपल्या घरातल्या व्यक्तींवरती काहीतरी संकट आणि अडचणी येत असतात. तर यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये कधीही ठेवायच्या नाही. म्हणजेच तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असेल तर त्या तुम्हाला आजच घराच्या बाहेर काढायच्या आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरी एखादं बंद पडलेलं घड्याळ असेल आणि ते तुम्ही वापरत नसेल तर ते बंद पडलेलं घड्याळसुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. बंद पडलेलं घड्याळ हे घरात लावल्याने आपल्या घराची प्रगती ही थांबत असते, आपल्या कुटुंबातील व्यक्तींची प्रगती ही सुद्धा थांबत असते आणि यामुळे बंद पडलेलं घड्याळ हे चुकूनही आपल्या घरामध्ये लावायचं नाही. जर तुमच्याही घरामध्ये असेल तर ते तुम्हाला चालू करून घ्यायचं आहे किंवा काढून तुम्हाला ते साईडला ठेवायचं आहे. यानंतर जर तुमच्या घरामध्ये काही तुटलेल्या चपला असेल किंवा तुम्ही काही चप्पल आहे त्या वापरत नाही तर त्या चप्पल जोडसुद्धा तुम्हाला काढून टाकायच्या आहेत. ते चप्पल तुम्ही एखाद्या व्यक्तीला दानसुद्धा करू शकता. चांगल्या असेल तर एखाद्या व्यक्तीला तुम्ही दान म्हणून देऊ शकतात वापरायला. त्याचबरोबर तुटलेल्या काही चपला असतील तर त्या तुम्हाला टाकून द्यायच्या आहेत, घरामध्ये अजिबात ठेवायच्या नाहीत. चप्पल ही जी वस्तू आहे तर ही सर्वात जास्त नकारात्मकता आपल्या घरामध्ये आणण्याचं काम करत असतं. यामुळे तुटलेल्या किंवा वापरत नसणाऱ्या चपला ज्या आहेत तर त्या चुकूनही आपल्याला घरामध्ये ठेवायच्या नाही. त्याचबरोबर घरामध्ये काही रद्दी असेल, न्यूजपेपर असेल, काही अशी पुस्तकं असेल जी तुम्ही कधीही वापरत नसेल, वर्षानुवर्षे तुमच्या घरात पडलेली असेल, मुलांची बऱ्याच वेळा वह्या असतात त्या भरपूर दिवसापासून आपल्या घरामध्ये पडलेल्या असेल तर अशा वेळी त्या मुलांना लागणार नसेल तर त्या वस्तू म्हणजे जी रद्दी असेल तर त्या तुम्हाला आवर्जून घराच्या बाहेर ही काढायची आहे. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती मृत पावलेली असेल आणि त्या मृत व्यक्तीचे कपडे तुम्ही आठवण म्हणून ठेवलेले असेल तर त्यासुद्धा तुम्हाला ठेवायच्या नाही, त्यासुद्धा तुम्हाला काढून टाकायच्या आहेत. मृत व्यक्तीचे कपडे घरात ठेवल्याने घरात खूप जास्त प्रमाणात नकारात्मकता ही येत असते. यामुळे चुकूनही अशा व्यक्तींचे कपडे हे आपल्या घरामध्ये ठेवू नाही. ते तुम्ही एखाद्या व्यक्तीला दान म्हणून देऊ शकतात किंवा घराच्या बाहेर तुम्ही टाकूनसुद्धा देऊ शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला ह्या ज्या आपल्या घरातल्या वस्तू आहेत तर ह्या होळी येण्यापूर्वीच तुम्हाला घरातून बाहेर काढायच्या आहेत. होळी हा अतिशय पवित्र आणि खूप चांगला दिवस मानला जातो. वाईटावरती चांगल्याची मात म्हणून हा दिवस आपण साजरा करत असतो आणि म्हणूनच या होळीच्या अगोदरच आपल्या घरातील सर्व वाईट गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्या घरातून बाहेर काढायच्या आहेत आणि त्यावर चांगल्याची मात आपल्याला करायची आहे. यामुळे साक्षात होळी देवीची कृपा जी आहे तर ती आपल्यावरती होत असते. यानंतर तुम्हाला या होळीच्या दिवशी संध्याकाळी एक उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत फक्त एक मूठभर काळे तीळ आणि थोडीशी पिवळी मोहरी तुमच्याकडे असेल तर ती तुम्हाला घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही काळी मोहरीसुद्धा घेऊ शकतात. या दोन वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि तुमच्या आजूबाजूला, तुमच्या घरासमोर किंवा तुमच्या गावात एखाद्या मंदिरापाशी जिथे कुठे होळी जळत असेल तर तिथे तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
सांगितल्याप्रमाणे तुम्हाला एक मूठभर तुम्हाला काळे तीळ घ्यायचे आहेत आणि मोहरी घ्यायची आहे आणि ह्या दोन वस्तू आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला उतरवून घ्यायच्या आहेत. उतरवताना वर डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात सात वेळा उतरवून घ्यायच्या. आपल्या देवघरावरून सात वेळा उतरवायच्या, आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सात वेळा उतरवायच्या, आपल्या घरात मोठी गाडी असेल फोर व्हीलर टू व्हीलर त्यावरून सुद्धा तुम्हाला या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत, या दोन वस्तू. आणि ह्या वस्तू घेऊन आपल्या आजूबाजूला जिथे कुठे होळी पेटत असेल त्या पेटत्या होळीमध्ये तुम्हाला टाकून द्यायच्या आहेत. आणि ह्या टाकताना ह्या दोन वस्तू तुम्हाला होळी होलिका देवीला प्रार्थना करायची आहेत की ही माझ्या घरातली नकारात्मकता आहे, ही माझ्या कुटुंबातील व्यक्तींची नकारात्मकता आहे, तर ही यामध्ये जळून जाऊ दे आणि आपल्या कुटुंबाची, आपल्या कुटुंबातील व्यक्तींची भरभरून प्रगती होऊ दे, असं तुम्हाला प्रार्थना करत हा उपाय करायचा आहे. करून पहा, होळीच्या दिवशी हा उपाय करायला अतिशय महत्त्व दिलं जातं. यामुळे प्रत्येकाच्या घरामध्ये हा उपाय जो आहे तर हा केलाच गेला पाहिजे. यामुळे तुम्ही सुद्धा हा उपाय नक्की करा आणि होळीच्या अगोदर आपल्या घरातून ह्या वस्तू नक्की बाहेर काढा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.